ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कालपासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार श्री नरसय्या आडम यांनी अमुक एका पक्षाला पाठिंबा दिला आहे. या संदर्भातले पॉम्पलेट्स आणि मेसेजेस सोशल मीडियावर फिरत आहेत. या संदर्भात श्री नरसय्या आडम यांच्या वतीने ॲडव्होकेट श्री वासम यांनी तक्रार दिल्यावरून सदरील प्रकार हा खोटा असून अफवा पसरवल्या जात आहेत आणि श्री नरसय्या आडम यांची बदनामी केली जात आहे, अशा आशयाची तक्रार प्राप्त झाल्यावरून सदर बाजार पोलीस स्टेशन येथे लोकप्रतिनिधी कायदा 1951चे कलम 123(4 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा तपास सुरू आहे. या संदर्भातली माहिती माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मीडिया सेलला सुद्धा देण्यात आलेली आहे.
सर, हा व्हायरल कोण करत आहे पॉम्पलेटचं पाठिंबाच्या संदर्भात?
सदर गुन्ह्याचा तपास करण्यात येत असून तपासामध्ये ते निष्पन्न होईल.
मग नागरिकांना काय आव्हान आहे सर पोलिसांतर्फे?
पोलिसांतर्फे नागरिकांना आवाहन आहे, आज मतदानाचा दिवस आहे, सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे, 100% मतदान झालं पाहिजे. एक जागरूक नागरिकाप्रमाणे आपला मतदानाचा हक्क हा बजावला गेला पाहिजे, एवढंच आवाहन पोलिसांकडून केलं जाईल.
कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू की नाही?
निश्चितच नाही, अफवांवर कुठलाही विश्वास ठेवू नका.